गोंदेगाव, वळदगाव, शिरसगाव परिसरात मुसळधार पावसाचा तडाखा, पुलावर पाणी, नागरिक त्रस्त. मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला लासलगाव मतदारसंघात शनिवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत केलं आहे. लासलगाव, गोंदेगाव परिसरात अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून गोंदेगाव, वळदगाव, शिरसगाव रोडवरील पुलावर पाणी साचल्यानं नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून नदीला आलेल्या पुरामुळे दोन गावांचा संपर्क तुटलाय. नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. शाळकरी विद्यार्थी, शेतकरी व कामगार वर्ग या परिस्थितीमुळे सर्वाधिक त्रस्त आहे. गोंदेगाव, लासलगाव, सासले परिसरात पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात साचले असून शेतजमिनींमध्ये पाणी घुसल्यानं पिकांचं नुकसान झालंय. रस्त्यांची दुरावस्था झाल्यानं वाहतुकीचा प्रश्न अधिक गंभीर झालाय. ग्रामस्थांनी अनेकदा संबंधित विभागाकडे तक्रारी दिल्या असल्या तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. ग्रामस्थांनी मागणी केली आहे की मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना घटनास्थळी पाहणीसाठी पाठवून तातडीनं उपाययोजना कराव्यात. तसेच पुलाची उंची वाढवून रस्त्याचं काम तातडीनं सुरू करण्यात यावे. गोंदेगाव, वळदगाव, शिरसगाव परिसरातील नागरिकांनी प्रशासन व लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष घालून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.